तुम्ही कधी इराणी कॅफेमध्ये जाऊन कधी तिथले इराणी पदार्थ कधी टेस्ट केलेले आहेत का? जसे की bread pudding, बन मस्का आणि त्यांची चहा पण ही खूप अप्रतिम आणि कमाल असते. तर आज मी तुम्हाला अशीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे जी की काही पर्टिक्युलर रेस्टॉरंटमध्येच मिळते, जसं की पुण्यामधील गुडलक कॅफेमधली ही मी तुमच्यासाठी खास आणलेली रेसिपी म्हणजे bread pudding. तर रेसिपीला आपला स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी इथं पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण दोन कप अशी साखर घेतलेली आहे. आपण साखर पॅनमध्ये घातल्यानंतर त्याला सगळीकडून व्यवस्थित हलवत आपण त्याचा पाक करून घेणार आहेत. आणि इथे विशेष काळजी ही घ्यायची आहे म्हणजे आपण इथे एक थेंबही पाण्याचा वापरणार नाही आहे, पाणी यामध्ये आपण बिलकुल वापरणार नाही आहे पाक होण्यासाठी. आपण असंच त्याला कंटिन्युअसली हलवत राहिलो की त्याला साखरेला आपोआप पाणी सुटायला लागतं आणि त्याचा असा पाक व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता की इथे आपला साखरेला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. छान असं आपण ह्याला हलवून घ्यायचं आहे आणि थोडासा असा रेडिश कलरही याला यायला सुरुवात झाली आहे. तर ह्याला म्हणायचं कॅरमल, म्हणजे शुगरचं कॅरमल. असं छान विरघळल्यानंतर आपण गॅस लगेच बंद करून घेणार आहोत. कलर बघा आपला डार्क होत चाललेला आहे. त्यानंतर असं इथे मी केकचा टीन घेतलेला आहे, त्यामध्ये आता हे आपलं हे कॅरमल खाली तळाशी आपण छान प्रकारे सगळीकडे पसरून घेणार आहोत. असं आपण कॅरमल सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. आता आपण पुढच्या कृतीला लागूया. हे आता आपण असंच बाजूला सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यानंतर आता इथे मी साधारण दोन ब्रेड घेणार आहे आणि त्याचे साईड असे आपण कट करून घ्यायचे आहेत. आता ब्रेडला बारीक करण्यासाठी आपण मिक्सरचं भांडं वापरणार आहोत आणि हे मिक्सरमधून आता आपण एकदम बारीक करून घेणार आहोत. आता ह्या पद्धतीने मी असं त्याचा बारीक चुरा करून घेतलेला आहे. आता मेन अजून एक इथे आपण कस्टर्ड पावडर वापरणार आहे. कस्टर्ड पावडर आपण साधारणतः मी इथे अंदाजे दोन ते तीन चमचे घेतलेले आहे. आता मी यामध्ये पाणी घालून ह्याची अशी पातळ अशी प्युरी करून घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर यामध्ये दूधही घालू शकता, पण मी ते पाणी वापरून ह्याची असं सारण बनवून ठेवणार आहे. नंतर आता इथे पॅनमध्ये मी साधारण दोन कप असं दूध घेतलेलं आहे. दूध आपण निरसं घेतलं तरी चालेल किंवा तापवलेलं घेतलं तरी चालेल. आता ह्या दुधाला उकळी आली की छान गरम करून घेतला घेणार आहोत. आता आपण दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि आता त्यामध्ये मी जे आपलं कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे आणि ते पण आपण छान घट्टसर होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये जो आपण ब्रेड क्रम्स म्हणजे ब्रेड ब्रेडचा जो चुरा आपण इथे बनवलेला आहे मिक्सरमधून तो आता ह्यामध्ये लगेच घालून घ्यायचा आहे आणि ह्याला आपण असं कंटिन्युअसली हलवत राहणार आहोत, जेणेकरून की आपले ब्रेडचे अशा गाठी बनणार नाहीत किंवा आपलं असं स्मूद असं मिक्सचर आपण इथे बनवणार आहोत. तर साधारण पाच मिनटं आपण ह्याला अजून गॅसवरतीच ठेवून छान असं घट्टसर होईपर्यंत ह्याला हलवणार आहोत. हे मिश्रण आपण थोडंसं दोन मिनटं थंड करून घेतल्यानंतर आता हे आपण लगेचच आपण जे टीनमध्ये कॅरमेल टाकलं होतं ह्यावरती आता हे आपलं सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता टीनला आपण चारी बाजूनी फॉईल पेपरनी कव्हर करून घेणार आहोत आणि आता गॅसवरती आपण साधारण ह्याला तीस ते पस्तीस मिनटं छान शिजवून घेणार आहोत. फॉईल पेपर उघडू नये यासाठी मी ह्याला रबरनी व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. इथे कढईमध्ये मी सा थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण स्टँड ठेवून देणार आहोत. पाण्याला उकळी आली की आपण हे आपलं टीन यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण आपलं हे बेक करण्यासाठी ठेवून देणार आहोत साधारण तीस ते पस्तीस मिनटं. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवणार आहोत, कमी पण नाही आणि जास्तही नाही. तर आपले तीस ते पस्तीस मिनटं झालेले आहेत. बघूयात आपलं छान हे तयार झालं आहे की नाही. तर असं मी साईडनी थोडंसं असं चाकूनी ह्याला वरती करून घेणार आहे. चाकूच्या सहाय्याने बघायचं की आपलं शिजलं आहे का नाही. तर हे नाही अजून जर तयार झालेलं त्याला तर याला अजून मी पाच ते दहा मिनटासाठी अजून ठेवून देणार आहे.
पाच ते दहा मिनटं आता झाल्यानंतर याला मी आता बाहेर काढून घेणार आहे. वाव, हे छान प्रकारे आता इथे आपलं झालेलं आहे. पण ह्याला आता थोडंसं दोन मिनटं असं थोडंसं थंड करून घेणार आहे. दोन मिनटानंतर आता आपण इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटवरती आपण याला असं प्लेट ही उलटं करून काढून घेणार आहोत.
आता आपण याला असं प्लेटवरती असं
तर इथे बघू शकता की तुम्ही आपला इथे असं छान असं bread pudding तयार झालेलं आहे. लेअर माझी थोडीशी पातळ झालेली आहे, तुम्ही दाटसरही लेअर करू शकता. एकदम फ्लफी, स्पॉन्जी आणि आणि दिसायलाही अत्यंत छान असं बाहेरच्यासारखं bread pudding आपलं घरच्या घरी फक्त दोन ब्रेड स्लाइसमध्ये तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. Thank you.